faijpur ते yawal रस्त्यावर एका सेल्समॅनची ॲटो रिक्षा अडवून त्याच्याजवळ असलेली 39,700 रुपयाची रोकड दोन अज्ञातांनी लांबवली. दुचाकीद्वारे ते आले होते आणि ते रोकड घेऊन पसार झाले होते. ही घटना दिनांक 25 जुलै रोजी रात्री 10 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 26 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्याच्या तपासात yawal शहरातील दोघांना शनिवार दिनांक 27 जुलै रोजी sakali 8:30 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले व त्यांच्याकडून रोख रक्कम हस्तगत केली व त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीचा शोध police घेत आहे. faijpur ते yawal रस्त्यावर चेतन गोपाल दरेकर व 29 हे सेल्समन आपली ॲपे रिक्षा क्रमांक MH 19 CX 0350 यातून faijpur शहराकडून यावलकडे येत होते. दरम्यान हिंगोना गावाजवळ 25 जुलै रोजी रात्री 10 वाजता दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञातांनी त्यांची रिक्षा अडवली आणि त्यांना मारहाण करून त्यांच्याजवळील 39,700 रुपयाची रोख रक्कम घेऊन ते पसार झाले होते. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्याचा तपास faijpur उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, सहाय्यक police निरीक्षक हरिदास बोचर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद तसेच yawal police ठाण्याचे सहाय्यक फौजदार असलम खान दिलावर खान यांनी या गुन्ह्याचा तपास करताना yawal शहरातील आयशा नगरमधून फरदीन कदीर patel व सोहेल रुबाब patel या दोघांना ताब्यात घेतले व त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सदर लूट केलेली 39,700 रुपयाची रोकड पोलिसांना काढून दिली आहे. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले असून या गुन्ह्यामध्ये yawal शहरातील एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलाचा देखील सहभाग असल्याचे समोर आले आहे. तसेच या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलचा शोध police घेत आहे. या प्रकरणी faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास police उपनिरीक्षक मोइनुद्दीन सय्यद करीत आहे.